नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून चौदा सप्टेंबर रोजी दि बा पाटील जन जनशताब्दी निमित्त निघणाऱ्या बाईक रॅलीबद्दल, कार रॅलीबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. धर्मवीर आनंद दिघे चॅरिटेबल ट्रस्ट व खासदार सुल्या सुरेश बाल्या म्हात्रे यांच्या पुढाकारानं चौदा सप्टेंबर रोजी नवीन मुंबईचे प्रकल्पग्रस्तचे नेते तथा माजी खासदार दि बा पाटील यांच्या जन्मशताब्दी निमित्तानं आंतरराष्ट्रीय विमानतळाला, पनवेल येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला दि बा पाटील यांचं नाव मिळावं या उद्देशानं मानकोली नाका ते पनवेल विमानतळावर एक कार रॅलीचे आयोजन केलेले आहे. आणि त्या कार रॅलीला बहुजन समाजातील भूमिपुत्र, आगरी, कोळी, कुणबी तथा या परिसरातील ओबीसीनं मोठ्या संख्येने सहभाग होऊन, शेतकऱ्यांनी सहभाग होऊन या दि बा पाटील जन्मशताब्दी निमित्तानं निघणाऱ्या कार रॅलीत सहभागी व्हावं आणि शासनाला जे विमानतळ पनवेल या ठिकाणी होणार आहे त्या पनवेल विमानतळाला दि बा पाटलांचं नाव तात्काळ देण्यात यावं असे आग्रहाची मागणी लोकशाहीच्या मार्गाने करण्यात येणार आहे. तसं पाहता गेल्या अनेक वर्षापासून दि बा पाटलांच्या नावाचा चर्चा या परिसरात आहे. दि बा पाटलांनी शेतकऱ्यांसाठी केलेलं आंदोलन आणि त्या दृष्टीनं नवीन मुंबईच्या विकासामध्ये साडेबारा टक्के भूमी ही भूमिपुत्रांना देण्याचं शासनाला लोकशाही आंदोलन उभं करून भाग पाडलेला आहे. त्या दृष्टीनं भूमिपुत्रांची भावना अशी आहे की दि बा पाटील जे बहुजन समाजाचे नेते आहेत त्यांचं नाव या विमानतळाला मिळावं आणि त्या दृष्टीनं महाराष्ट्र शासनानं दि बा पाटलांचं नाव आंतरराष्ट्रीय पनवेल विमानतळाला देण्याच्या संदर्भात ठराव केंद्र सरकारच्या मंत्रालयाला पाठवलेला आहे. पण केंद्र सरकारनं अजूनपर्यंत त्या प्रस्तावाला मंजुरी दिली नाही. विमानतळ थोड्याच दिवसात सुरू होणार आहे. त्या दृष्टीनं विमानतळाला नाव देण्याच्या अपेक्षा येथील जनतेच्या आहेत, शेतकऱ्यांच्या आहेत, बहुजन समाजाच्या आहेत. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं सदर ठिकाणी तात्काळ नाव देणं अपेक्षित आहे.
आणि भूमिपुत्रांचा रेटा जर सरकारवर पडला तर या संदर्भात कारवाई होऊन थोड्याच दिवसात तशी अधिसूचना दि बा पाटलांच्या नावाची निघू शकते. आणि त्या दृष्टीनं सर्व मतभेद विसरून वेगवेगळ्या संघटनांनी, भूमिपुत्रांनी, वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी सहभागी होण्याचे आवाहन सुरेश बाळ्या मा म्हात्रे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलेले आहे. आणि भूमिपुत्र या ठिकाणी एकवटतील असं एकूण चित्र आहे. या संदर्भात आपलं आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा. आणि माझा माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.